अण्णाभाऊ साठे क्रांती सेना ए बी एस क्रांती फोर्स जिल्हा परभणी यांच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन पाथरी व माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय पाथरी यांना निवेदन. नाशिक जिल्ह्यातील येवला येथे मातंग समाजाच्या एका तरुणास काही समाजकंटकाने सुडबुद्धीने उचलून नेऊन त्यास एका घरात डांबून त्यास जबर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून अन्याय व अत्याचार करण्याचा राज्य गुप्तचर खातेमार्फत चौकशी होऊन त्या सर्वांवर मोका अंतर्गत कडक कार्यवाही करून अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कार्यवाही करण्याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन पाथरी व तहसीलदार, तहसील कार्यालय पाथरी यांना बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले. या निवेदनावर प्रकाशराज लालझरे, अशोक साठे, निशा गायकवाड, पांडुरंग गडकर, कल्याण वैराडे, राज नाटकर, सुरेश गायकवाड, अरुणा नानी गडकर, विठ्ठल कासट यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news Pathri, Salman सय्यदसोबत.